नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. तुम्ही एकदा का राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेवर गेलात किंवा संघाशी तुमचा संबंध आला, अगदी विद्यार्थी दशेत शाळेत असताना देखील तुमचा संबंध जरी आला तरीही आयुष्याच्या अखेरच्या श्वासापर्यंत ज्याचा संघाशी संबंध येतो तो संघाला कधीही विसरत नाही. हे संघाचं वैशिष्ट्य आहे. इतरत्र कुठेही जा, कोणत्याही पक्षाचे ध्येय धोरणं असतील, संघटनेची ध्येय धोरणं असतील, त्यातून अनेक बाहेर पडतात, पण पुन्हा त्यांना त्या ध्येय धोरणांची किंवा त्या त्या पक्षांची, त्या संघटनेची फारशी आठवण येत नाही, आठवण राहत नाही. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ एकमेव असा की ज्याच्याशी एकदा का संबंध आला तर त्याला विसरणं शक्य नसतं. अनेक पुस्तकं मी संघावर वाचत असतो, पण हे का घडतं ते नेमकं लक्षात येत नाही. संघ हा असा व्यापक आहे, तो पटकन एखाद्याच्या लक्षात येत नाही. दुसरा आणखी संघाचा एक महत्त्वाचा मुद्दा, खोटं वाटत असेल तर अभ्यास करा, नेमकी उदाहरणं त्या त्या कुटुंबात जाऊन बघा, तुमच्या ते लक्षात येईल की समजा अमुक एखादं कुटुंब संघासाठी डिव्होटी असेल, संघात काम करत असतील, संघाचे स्वयंसेवक असतील, त्या कुटुंबावर जसा स अख्ख्या संघाच्या विचारांचा पगडा असतो तो केवळ त्या कुटुंबापुरता मर्यादित नसतो, तर त्या कुटुंबाशी संबंधित जे जे जवळचे नातेवाईक असतात त्यांच्यावर देखील संघ विचारांचा आपोआप पगडा असतो किंवा संघ त्या साऱ्यांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष भावलेला असतो. मित्रांनो, अगदी अलीकडे सुनेत्रा अजित पवार, खासदार सुनेत्रा पवार दिल्लीत त्या राष्ट्रीय सेविका समितीच्या, म्हणजे संघाची जी महिलांची ब्रँच आहे त्याला राष्ट्रीय सेविका समिती म्हणतात, आणि त्या सेविका समितीचं त्या दिल्लीमध्ये गेट टुगेदर होता, कार्यक्रम होता.
त्या कार्यक्रमाला सुनेत्रा अजित पवार जाऊन आल्या. त्यांनी डाका घातला का? त्या चीनला जाऊन आलेत का? त्यांनी पाकिस्तानशी हात मिळवणी केली की पाकिस्तानसाठी हेरगिरी केली? त्यांनी कोणाला लुटलं, लुबाडलं, कोणाला शिवीगाळ केली, कुठलं वाईट काम केलं? चायला ही मीडिया अक्कल शून्य. कशासाठी तुम्ही कुठल्याही विषयांवर वाद घालता आणि त्याला बातमी म्हणून फोडणी देता? अशा पद्धतीच्या मीडियाला लाज वाटली पाहिजे, जनाची नाही किंवा मनाची. काय गरज होती? त्या कुठलंही वाईट काम करायला गेल्या नव्हते. किंबहुना सुनेत्रा पवार जर उद्यापासून संघ विचारांना बिलगत असतील, जवळ घेत असतील, तर मी त्यापुढे जाऊन म्हणेन की संघाच्या विचारांचा पगडा त्यांना फारसा आवश्यक नाही. किंबहुना आणखी एक सिक्रेट मी संघाच्या विचारांचं तुमच्यासमोर फोडणार आहे. संघ विचार जर जय आणि पार्थ यांना आवडत असतील, जर त्यांच्या डोक्यात ते घुसले, तर त्यातून फार चांगले परिणाम अजित पवार आणि कुटुंबामध्ये तुम्हाला पुढल्या काही दिव-, दिवसात दिसून येतील. मी संघ स्वयंसेवक होतो, आज नाही, कारण मी पत्रकार आहे. फक्त माझी भूमिका हिंदुत्ववादी असते. मी आज संघाचा प्रचारक नाही किंवा स्वयंसेवक नाही, संघात मी जात नाही, गुरुदक्षिणा देत नाही. पण पुन्हा तेच संघ शिक्षा वर्ग मी अटेंड केले आहेत, त्यामुळे संघ माझ्या डोक्यातून जात नाही. आणि तेच तुम्हाला सांगितलं आहे की एकदा का संघाशी संपर्क आला, संबंध आला, तर ते तुटणं शक्य नाही, डोक्यातून जात नाही. तर सुनेत्रा पवारांनी कुठेही काही चुकीचं काम केलं असं मला वाटत नाही. किंबहुना ज्या वर्तुळात अजित पवार आणि कुटुंब या दिवसात वावरत आहे, मी तुम्हाला याआधी देखील सांगितलं की त्यांचे पक्षश्रेष्ठी भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्ष राष्ट्रीय स्वयंसेवक संघ काही वेगळं आहे अजिबात नाही. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची फांदी म्हणजे भारतीय जनता पक्ष. अजितदादांचे ते या दिवसामधले पक्षश्रेष्ठी आहेत. त्यामुळे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संघ आणि भाजप याच्याशी आता या अजित पवार आणि कुटुंबाचा सततचा संबंध असतो. त्यात वावगं काही नाही, ते उघड आहे. आता आणखी एक महत्त्वाचं सांगतो, you will be shocked and surprise.
आशाताई पवार, आशाताई अनंतराव पवार, अजितदादांच्या आई, त्यांनी अजितदादांवर जे संस्कार केले, म्हणजे तुम्हाला माहिती आहे की अजितदादांना सारं काही टापटीप लागतं. त्यांच्यात एक शिस्त आहे, सकाळी सात म्हणजे सात, रात्री नऊ म्हणजे नऊ, थोडंसंच खाणं. थोडक्यात काय तर त्यांचं सारं काही अप टू डेट असतं, वेल प्लॅन्ड असतं. जणू राजकारणातले अक्षय कुमार. मित्रांनो, त्या अजित पवारांवर वडील तर लवकर गेले, पण त्यानंतर अजित पवारांना घडवलं आशाताईंनी, वाढवलं, मोठं केलं आशाताईंनी. आणि आशाताईंनी अजितदादांवर संस्कार केले ते संघाचे. भलेही अजितदादा काकांच्या वळणावर गेले, त्यांनी काकांचा पक्ष, काकांचे विचार राजकारणामध्ये अंगीकारले, पण अजितदादांच्या डोक्यात, मनात, हृदयात फक्त आणि फक्त संघ आहे. कारण आशाताई ह्या राहुरीच्या कदम कुटुंबातल्या आणि कदम कुटुंबीय तिसरी पिढी संघ आणि भारतीय जनता पक्षाची कट्टर आहे. दोन हजार चार ते दोन हजार नऊ अजितदादांचे सख्खे मामा चंद्रशेखर कदम राहुरीतून भारतीय जनता पक्षाचे आमदार होते आणि कदम कुटुंबियांवर संघ भारतीय जनता पक्षाचा एवढा पगडा आहे की अजितदादांची आयुष्यात कधीही हिंमत झाली नाही, त्यांनी कधीही आपल्या मामाला त्या पद्धतीनं छेडलं नाही की तुम्ही आमच्यात सामील व्हावं, सत्तेच्या राजकारणात उतरावं. कारण त्यांना ठाऊक होतं की अजित पवारांचे आजोबा, मामा आणि त्यांचा मामे भाऊ चंद्रशेखर हे तिघेही अतिशय, सॉरी not Chandrashekhar, Ajit अजितदादांचा जो मामे भाऊ आहे तर तो संघ आणि भारतीय जनता पक्षाचा अतिशय कट्टर आहे. मामा अर्थातच आमदार होते आणि ज्या काळी नगर जिल्ह्यामध्ये संघाला, भारतीय जनता पक्षाला फारसं स्थान नव्हतं, ज्या काळी तिथे संघ शाखा उघडायला देखील हिंमत लागायची, त्या काळी संघाला, भारतीय जनता पक्षाला अगदी मनापासून उचलून धरलं अजित पवारांच्या मामांनी. त्यामुळे अजित पवार, कदम कुटुंबीय आणि अजितदादांचा एकंदरच मामांकडे असलेला ओढा ह्या साऱ्या प्रकारातून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सुनेत्रा पवार यांच्या कानावर जर संघाचे विचार पडत असतील आणि त्यातून त्या जर कुतूहलापोटी माहिती घेण्यासाठी, एकंदर कामकाज समजवून घेण्यासाठी, कारण त्या राजकारणात कमी, त्या बारामतीच्या समाजकारणात अधिक रमतात, त्यामुळे नेमकं सामाजिक कार्य त्या संघामध्ये कशा पद्धतीनं केलं जातं ते जाणून घेण्यासाठी, त्याचा अभ्यास करण्यासाठी जर सुनेत्रा पवार ह्या त्या राष्ट्रीय सेविका समितीच्या बैठकीला गेल्या असतील किंवा यापुढे जाणार असतील, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जर त्यांचा संघाशी संबंध येणार असेल तर मला असं वाटते त्यात काहीही वावगं नाही, कुठलंही वाईट काम त्यांनी केलेलं नाही, कुठलंही समाज विभाग विघातक किंवा समाजाला बिघडवणारं, समाजाची दिशाभूल करणारं कुठलंही काम त्यांच्या हातून घडलेलं नाही. त्यांनी जे काय केलं आहे ते उत्तम केलेलं आहे. भलेही मी स्वतः संघात जात नसेल, पण त्यांची भूमिका जर संघधार्जिणी असेल तर त्यात अजिबात चूक नाही. मीडियानं उगाच लुडबुड करू नये आणि नको त्या विषयाला स्वतःची अक्कल पाजळून उगाचच फोडणी देण्याची गरज नाही. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.